नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी BHOR sir the maths master. तर आता तुमच्या एस एस सी बोर्डाच्या परीक्षेला साधारणपणे एक महिना राहिलेला आहे. आता या एक महिन्यामध्ये काय काय अभ्यास करावा, कसा अभ्यास करावा असा जवळजवळ सर्वच विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना प्रश्न पडला असतो. तर यावर अनेक लोक वेगवेगळ्या लोकांना विचारतात की आता आमचा मुलगा दहावीला आहे आणि एक महिना राहिला आहे, त्याने अभ्यास कसा करावा, असे प्रश्न विचारत असतात. आता कसं असतं, जो तो मनुष्य आपापल्या बुद्धीप्रमाणे किंवा आपापल्या अनुभवाप्रमाणे त्याचं उत्तर सांगत असतो. परंतु तुम्हाला माहिती आहे की व्यक्ती तितक्या प्रकृती असतात. एकच गोष्ट ही सर्वच विद्यार्थ्यांना लागू होईल अशी काही नसते. तर आता मी जी गोष्ट सांगत आहे ती गोष्ट ज्या विद्यार्थ्यांना ऐंशी टक्केपेक्षा जास्त मार्क पाडायचे त्यांच्याकरता मी सांगत आहे. तर आता पहा कसं, आता परीक्षेला आपल्याला साधारणतः किती दिवस राहिलेत, एक महिना राहिला आहे. मग दहावीच्या विद्यार्थी यांना जवळजवळ नऊ विषय असतात, म्हणजे मॅथ्सचे पण डबल असतात, सायन्सचे डबल असतात, समाजशास्त्राचे डबल असतात, असे एकूण नऊ विषय असतात. त्यामुळे त्यांनी काय केलं पाहिजे, या नऊ विषयाला प्रत्येकी तीन तीन दिवस दिले पाहिजेत. आणि या तीन दिवसामध्ये काय करायचं, तर पहिल्या दिवशी संपूर्ण पुस्तक वाचून काढायचं पहिल्या दिवशी, आणि दुसऱ्या दोन दिवशी काय करायचं, जे जे प्रश्न उत्तर तुमचे पाठ नाहीत ते, म्हणजे आतापर्यंत तुम्ही वर्षभरामध्ये अभ्यास केला आहे, तुमचे निम्मे अर्धे पाठ असतील आणि निम्मे अर्धे पाठ नसतील, तर काय करायचं, जो जो प्रश्न तुमचा पाठ नाही तो पहिला पाहायचा आणि तो प्रश्न लगेच पाठ करून टाकायचा. आता उद्या करू परवा करू असं म्हणायचं नाही, आता वेळ संपली ती, त्यामुळे चाल ढकलपणा करू नका. एखादा प्रश्न तुम्हाला दिसला की ज्याचं उत्तर आपलं पाठ नाही किंवा ज्याचं उत्तर आपल्याला काहीच माहीत नाही, त्याचं उत्तर लगेच पाठ करा. कशातलं पाठ करू, ह्यातलं पाठ करू का त्यातलं पाठ करू असा विचार करायचा नाही. तुम्ही कुठलंही पाठ करा, म्हणजे तुमच्या शिक्षकांनी लिहून दिलं असेल ते पाठ करा, किंवा एखादं गाईड असेल त्यातलं पाठ करा, किंवा तुमच्या क्लासच्या नोट्स असतील, काय शिक्षकांनी काय असेल ते असेल, जिथलं तुम्हाला उत्तर सापडेल तिथले करा, पण ताबडतोब लगेच पाठ करा. आता मी मित्राकडे जातो, त्याच्याकडून गाईड आणतो, त्याच्याकडून वही आणतो, असलं करण्यामध्ये वेळ घालू नका, अजिबात इकडे तिकडे जाऊ नका, मित्रांना फोनवर करत बसू नका. जे काय तुमच्याकडे उपलब्ध सामग्री आहे त्याचाच पुरेपूर वापर करा आणि त्याचाच अभ्यास करा. तर जो प्रश्न तुम्ही आतापर्यंत पाठ केलेले नाही ते पहिले पाठ करून टाका. आता काही ना असं वाटतं की हा प्रश्न महत्त्वाचा नाही, तो नाही महत्त्वाचा वगैरे, असं काही नसतं. कोणताही प्रश्न हा महत्त्वाचा किंवा कमी महत्त्वाचा असं काही नसतं, कारण जो प्रश्न आतापर्यंत चार पाच वेळा विचारलेला आहे तो महत्त्वाचा आहेच. आता एखादा प्रश्न जर चार पाच वेळा विचारला जाऊ शकतो तर जो प्रश्न दोनदा विचारला आहे तोही परत विचारला जाऊ शक-, जाऊ शकतो, आणि जो आतापर्यंत कधी विचारला नाही तोही विचारला जाऊ शकतो. त्यामुळे कोणताही प्रश्न हा महत्त्वाचा आहे किंवा कमी महत्त्वाचा असं काही नाही. सर्वच्या सर्व प्रश्नांची उत्तरे सरसकट पाठ करून टाका. तुमच्या पुस्तकाच्या धड्याखालील असा एकही प्रश्न नसला पाहिजे की ज्याचं तुम्हाला उत्तर बिलकुल देता येत नाही. त्यामुळे तुम्ही काय करा, एक दिवस वाचन करायचं आणि दोन दिवस ते सगळं पाठांतर करायचं. दोन दिवसाचं पाठांतर झालं की दोन दिवसाच्या शेवटी म्हणजे तिसऱ्या दिवसाच्या शेवटी काय करायचं, तुमच्या पालकांना किंवा मोठ्या भावाला किंवा एखाद्या, अ, तुमच्या जवळ कोणी विद्यार्थी असेल त्याला, अ, जवळच्या शेजारच्या ज्या विद्यार्थ्याला विचारायला लावायचं की मला ह्यातला कोणता पण प्रश्न विचार, आणि त्याने प्रश्न विचार विचारला की त्याचं तुम्हाला लगेच उत्तर सांगता आलं पाहिजे, एवढी तुमची तयारी केली पाहिजे. आता धड्याच्या खालच्या प्रश्न उत्तराच्या व्यतिरिक्त काही काही, अ, भाषेविषयांना रायटिंग स्किल वगैरे असतं, तर ते रायटिंग स्किल सुद्धा तुम्ही वाचा. म्हणजे निबंध वगैरे असतील ते पत्रलेखन वगैरे ते पण वाचा, त्याचा पण अभ्यास करा, कारण तेही जास्तीत जास्त मार्काला विचारतात. आणि त्यामुळे तुम्ही असं करा की एकही प्रश्न हा असा शिल्लक नाही राहिला पाहिजे, प्रश्नपत्रिकेतला असो नाही तर पुस्तकातला असो, की ज्याचं तुम्हाला उत्तर लिहिता येत नाही असं. तर या आता या महिन्यामध्ये तुम्ही विद्यार्थ्यांनी कोणत्याही, अ, कार्यक्रमाला कुठेही जाऊ नका. कोणाचा बर्थडे असेल, कोणाची वास्तुशांती असेल, काय असेल वगैरे. आणि पालकांनी सुद्धा आपल्या घरी कोणताही कार्यक्रम ठेवू नका किंवा नातेवाईकांच्या इकडे सुद्धा कोणत्या कार्यक्रमाला आता महिनाभर जाऊ नका. जास्तीत जास्त मुलांच्या अभ्यासावर आता लक्ष कसं राहील ते फक्त तुम्ही ध्यानात ठेवा. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे की विद्यार्थी काय करतात, एकमेकाला फोन करून मोबाईलमध्ये काहीतरी, अ, मागून घ्या, काय घ्या, असलं काही करू नका. तर आपला वेळ वाया जाईल अशी कोणतीही गोष्ट करू नका. मित्रांशी आता संबंध कमी करा, बंदच करा तो थोडक्यामध्ये, आणि सगळा अभ्यासावर आता वेळ घालवा. सगळ्यात महत्त्वाचे फक्त सारांश काय आहे की तुमच्या धड्याखालचा एकही प्रश्न असा शिल्लक राहिला नसला पाहिजे की ज्याचं उत्तर तुम्हाला पाठ नाही. जर तुम्ही अशा प्रकारे चांगल्या प्रकारे अभ्यास केला तर तुम्हाला जास्तीत जास्त मार्काने तुम्ही पास व्हाल. तुम्हाला सर्वांना मी परीक्षेसाठी हार्दिक शुभेच्छा देतो.